नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिना हा देवांचा महिना मानलेला आहे आणि त्यामध्ये आपण ज्या काही सेवा करतो त्या सर्व शीघ्र फलदायी सेवा असतात, म्हणजे लगेच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण पारायणे करतो, अनुष्ठाने करतो, प्रत्येक प्रकारच्या देवी देवतांच्या, आपल्या आराध्य देवतांच्या आपण सेवा करत असतो आणि त्याचं फळही आपल्याला या महिन्यामध्ये जास्तीत जास्त बघायला मिळतं. म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सर्व महिलांनी एक सेवा करायची आहे. सेवा अतिशय सोपी आहे, साधी आहे, ती मी तुम्हाला आता इथे सांगणारच आहे. पण त्याआधी एक छोटीशी विनंती करते, जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर ही सेवा आपल्याला श्रावण महिन्यातल्या कोणत्याही दिवशी आपल्याला केली तरी चालणार आहे. त्यासाठी कोणताही नियम नाही, कोणताही दिवस नाही. श्रावण महिन्यातले सर्वच दिवस आपले शुभ मानले जातात आणि त्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा या महिन्यामध्ये केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे आणि त्यामुळे पतींचे आयुष्य वाढते, त्यांच्यावरचे संकट जे काही असेल ते सुद्धा इथे टळते. त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा करत असताना आपल्याला एका सौभाग्यवतीला घरी बोलवायचं आहे. दिवस कोणताही असू दे तुमचा, घरी तिला बोलवायचं आहे. सौभाग्यवती असली पाहिजे, ती आपल्या जवळची असू दे, लांबची असू दे किंवा मैत्रीण असू दे, कोणीही असू दे, पण ती सौभाग्यवती असली पाहिजे आणि तिला आपल्याला घरी आमंत्रण करायचं आहे. आणि ती सौभाग्यवती स्त्री आपल्या जेव्हा घरामध्ये येणार त्यावेळेला ती उंबऱ्याच्या आतमध्ये येण्याच्या अगोदरच तिचे एका ताटलीमध्ये पाय धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तिच्या पायांना हळदी कुंकू लावून घ्यायचं. तिला माता लक्ष्मी स्वरूप समजून आपल्याला आतमध्ये बोलावणं करायचं. आतमध्ये आल्यानंतर तिला बसायला पाट द्यायचा. पाट नसेल तर आसन द्या, काहीही द्या, पण बसायला खाली आसन दिलंच पाहिजे. त्यानंतर तिला खाली बसवून झाल्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये गोडाधोडाचा जो काही नैवेद्य असेल तो तिला आपण नैवेद्य म्हणून द्यायचा. खिरीचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे माता लक्ष्मीला. तुम्ही खिरीचा नैवेद्य बनवला तरी चालेल. तुम्ही माता लक्ष्मी स्वरूप त्या स्त्रीची, सौभाग्यवतीची पूजा करणार आहात, त्यामुळे खिरीचा नैवेद्य अतिशय उत्तम होणार आहे. जर बनवला तरी चालेल, एकच स्त्री येणार आहे त्यामुळे तो नैवेद्य आपण बनवू शकतो आणि तिच्यासाठी होईल आणि आपल्या घरामध्ये देवादेवतांसाठी होईल आणि आपल्यासाठी सुद्धा होणार आहे. त्यामुळे खिरीचा नैवेद्य केला तर अतिशय उत्तम. जर वेळ नसेल तर तुम्ही बाहेरून कोणतीही गोष्ट आणा, मिठाई आणा, ते सुद्धा तुम्ही तिला दिलं तरी चालेल.
आता नैवेद्य झाल्यानंतर आपण तिला एखादी वस्तू द्यायची आहे. आता वस्तूमध्ये आपण काय देऊ शकतो? सर्वात प्रथम आपण तिला एक गजरा द्यायचा आहे. आपण गजरा वगैरे सगळं ही तयारी करून ठेवायची आहे. ज्या दिवशी आपल्याला हे तिची पूजा करायची आहे, तिचा मानपान करायचं आहे, त्या त्या दिवशी आपल्याला हे सर्व आणून ठेवायचं आहे. आता गजरा द्यायचा, गजरा तिच्या वेणीमध्ये घालायचा आणि त्यानंतर तिला सौभाग्य लक्षण म्हणजे सौभाग्य अलंकार जे काही वस्तू आहेत, म्हणजे बांगड्या असतील, मंगळसूत्र असेल किंवा टिकली असेल, कानातले झुमके असतील किंवा पैंजण किंवा आपल्याकडे जे काही हिरव्या काचेच्या बांगड्या, अशा पद्धतीने जे काही आपल्याकडे एखादी वस्तू आपल्याला तिला भेट म्हणून द्यायची आहे. यामधले तुम्ही सगळ्याच वस्तू द्या असं नाही आहे, तुम्ही यातल्या कोणत्याही एक वस्तू देऊ शकता. तुम्हाला शक्य असेल तर जास्त वस्तू पण दिल्या तरी चालणार आहे. आणि तुम्हाला जर इच्छा असेल, यथाशक्ती तुम्हाला वाटत असेल तर तिची तुम्ही ओटीसुद्धा भरू शकता. ओटी भरण्यासाठी आपल्याला हिरव्या कलरचा ब्लाऊजचा पीस वापरायचा आहे, दुसऱ्या कोणत्याही कलरचा अजिबात वापरायचा नाही. बांगड्या देत असेल आपण तर काचेच्या हिरव्या बांगड्या द्यायच्या आहेत, हे नियम पाळायचे आहेत. अशा पद्धतीने आपण तिला एखादं वाण देऊन तिचा मान सन्मान करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या पती पत्नींचं जे काही जर बिघडले असतील संबंध ते सुद्धा व्यवस्थित व्हायला सुरुवात होते. तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे, तिला नमस्कारसुद्धा करायचा आहे आपण खाली वाकून आणि तिचा मानपान अशा पद्धतीने करायचा आहे. आपली लक्ष्मी माता स्वरूप असल्यामुळे आपण तिला अतिशय मनोभावे वंदनसुद्धा करायचं आहे. त्यानंतर पूर्ण जेवणाचा आपल्याला जर शक्य झालं तर पूर्ण जेवण करून तिला घरी पाठवणी करायची आहे. अशा पद्धतीने एखाद्या स्त्रीचा, सौभाग्यवती स्त्रीचा आपल्याला मानपान करायचा आहे. श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही करा. यामुळे पती पत्नींच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. पती पत्नीचे जे संबंध असतील, जर बिघडलेले असतील तर ते सुद्धा सुधारण्यास मदत होते. आणि लक्ष्मी स्वरूप मानून आपण त्या सौभाग्यवतीची आपण जी सेवा केलेली आहे त्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या पतीवरचं जे काही संकट असेल ते सुद्धा कमी करते. अशा पद्धतीने आपल्याला श्रावणामध्ये कोणत्याही दिवशी ही सेवा करायची आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.